सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि आजच्या नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि आज मुलाला केळीचे चिप्स खायचे आहेत, त्याच्यामुळे म्हटलं आधी सगळी बाकीची कामं आवरून घेतली आणि आता मी केळीचे चिप्स बनवायला लागले आणि त्यासाठी केळी आणायला लागली आहे. आणि त्यासाठी मी हा के चाकू घेतलेला आहे, त्यासाठी हा चाकू घेतलेला आहे. हा क म्हणजे वाहता आहे जरा घरातला चाकू म्हणून हा चाकू घेतलेला आहे. आणि एकच फणी काढून आणायची, अख्खा घड नाही काढून आणायचा. तर चला मी चालली केळी आणायला. हा एवढाच घड मोठा आहे, बाकीचे सगळे घड छोटे आहेत. सगळीकडे फिरून बघितलं पण हा एवढाच घड मोठा आहे. आणि देशी केळी जरा जास्त मोठी नसते, छोटीच असते. कच्ची केळी कापताना चीक गळतोय आणि त्याचे डाग येत ना निघत नसतात, त्याच्यामुळं मी आता सावकाशच केळी कापायला लागली आहे. केळीचे चिप्स मी कधी जास्त बनवलेले नाही आहेत आणि मी बटाट्याचे चिप्स बनवत असते. बटाट्याचे चिप्स एकदा बनवले म्हणजे वर्षभर जातात. आणि आमच्याकडे पहिली होती केळी, जैनची होती शेतामध्ये, पण त्यावेळेस मी थोडेसे बनवले होते चिप्स. पण आज मुलाला आहे ना केळीचे चिप्स खायचे, त्याच्यामुळं त्याच्यासाठी मी आता हे केळीचे चिप्स बनवायला लागली आहे. बटाट्याचे चिप्सही आपल्या मुलांना लगेच हवे असतील तर आपण केळीचे चिप्सप्रमाणेच बनवू शकतो. म्हणजे बटाट्याची साल काढून आहे ना तेलामध्ये तळून घ्यायचे आणि वरून मीठ टाकून लाल तिखट वगैरे टाकायचं. किंवा उपवासाच्या वेळेस समजा एखाद्या वेळेस चिप्स संपले असतील तर अशा पद्धतीने आपण केळीचे चिप्ससारखे म्हणजे लगेच तळून घेतात केळीचे चिप्स, तशाच पद्धतीने आपण बटाट्याचे चिप्सही लगेच तळून घेऊ शकतो आणि तेही तसे बनवू शकतो. हे बघा आता इथं केळ्याचे चिप्स बनवण्यासाठी मी हे लाल तिखट घेतलेले आणि हे पाणी घेतलेले आणि आता ह्याच्यामध्ये मी ना अर्धा चमचा मीठ टाकते. ह्या पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते आणि व्यवस्थित हलवून घेते. केळीचे चिप्स बनवण्यासाठी आता एका केळ्याची साल काढून घेते. कच्ची केळं जरा घट्ट असतात त्याच्यामुळे साल निघायला जरा ताप देतात. आणि आता केळं काढून सगळी सगळ्याच केळ्यांची साल काढून ठेवली तर केळं काळी पडतील, त्याच्यामुळे एका एका केळ्याची साल काढून घेते. इकडं केळाची साल काढते तोपर्यंत तेलही तापल म्हणून तेलही तापायला ठेवते.
केळाची साल माझी काढून झालेली आहे आणि इकडं तेलही गरम झालेलं आहे आणि आता ही वेपर्सची खिसणी आहे. आता ह्या वेपर्सच्या खिसणीने मी असं ह्या गरम तेलामध्येच खिसून घेते आणि हे त्याच्यामुळे ते सगळे तेलामध्ये गरम तेलामध्ये पडतात आणि जास्तीत जास्त पाच मिनटं लागतात तळायला आणि लगेच हे चिप्स तयार होतात. आणि तयार झाले की त्याच्यावरती लाल तिखट आणि मिठाचं पाणी टाकलं आणि थोडंसं हलवून घेतलं की गरम ह्याच्यामध्येच आहे ना मिठाचं पाणी आतमध्ये शोषलं जातं आणि एकदम छान होतात चिप्स असे. हे बघा असे छान तळले गेलेले आहेत केळाचे चिप्स आणि ह्यातलं पूर्ण तेल निथळल्यानंतरच हे काढून घ्यायचे. आता हे तळलेल्या केळाच्या चिप्सवरती आता हे मी मिठाचं पाणी टाकून घेते आणि थोडंसं लाल तिखट. आणि आता बाकीचे सगळे चिप्स तळून घेते.